परिसर अभ्यास भाग एक, प्रकरण दुसरे, पृथ्वीचे फिरणे, इयत्ता पाचवी, स्वाध्याय. चला या पाठाचा स्वाध्याय सुरू करूया. प्रश्न पहिला, काय करावे बरे? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्यांनी ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? उत्तर, ऑस्ट्रेलिया देशात बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत हिवाळा असतो. तसेच तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या कालावधीत तेथे उन्हाळा असतो. म्हणून अमितने आजीला घेऊन या कालावधीत ऑस्ट्रेलियाला जावे. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. अ पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तीनशे पासष्ट पूर्ण परिवलने अधिक एक चतुर्थांश परिवलन होते. म्हणजे एका परिभ्रमणात पृथ्वीची तीनशे पासष्ट इतकी परिवलने होतात. आ अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. उत्तर, सूर्योदयाचा योग्य क्रम एक इटानगर अरुणाचल प्रदेश, दोन कोलकाता पश्चिम बंगाल, तीन भोपाळ मध्य प्रदेश, चार नागपूर महाराष्ट्र आणि पाच मुंबई महाराष्ट्र. प्रश्न तीन, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास परिवलन म्हणतात. आ पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे परिभ्रमण. ई पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब व टिंबटिंब होते. याचं उत्तर आपणाला सांगता येईल दिन व रात्र. प्रश्न चौथा, कशाला म्हणतात पौर्णिमा, अमावस्या, चांद्रमास, तिथी? उत्तर, पौर्णिमा चंद्राचा पृथ्वीकडील भाग पूर्ण प्रकाशित दिसतो त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. आ अमावस्या चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही त्या रात्रीला अमावस्या म्हणतात. ई चांद्रमास एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतच्या अठ्ठावीस ते तीस दिवसांच्या कालावधीला चांद्रमास असे म्हणतात. ई तिथी अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात.
प्रश्न पाच, प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. विषुववृत्त म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण व उत्तर ध्रुवाच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. आ. विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध.